भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेल्या उजनी धरणामध्ये दौंडमधून येणारी आवक वाढत असल्यामुळे उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडण्यात येतो त्यामध्ये आता वाढ करण्यात येत असून ती वाढ आता सव्वा लाखाच्या पुढे गेली आहे. उजनी धरणातून आज सकाळपासून ही वाढ करण्यात येते. आज सकाळी सात वाजताची अपडेट पाहिली असेल तर आपण त्यामध्ये साठ हजार क्युसेस विसर्ग होता. त्यानंतर पुन्हा तो रात्री अकरा वाजता पंच्याहत्तर हजार क्युसेस करण्यात आला. नंतर साडेआठ वाजता तो विसर्ग पंच्याण्णव हजार क्युसेस करण्यात आला आणि एक वाजता पुन्हा वाढ करण्यात आलून त्यामध्ये एक लाख पाच हजार करण्यात आला. आणि आता शेवटची अपडेट आपल्याकडे मिळते आहे ती तीन वाजता उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडण्यात येतोय तो सव्वा लाख क्युसेस इतका विसर्ग सोडतोय. त्यामुळे भीमा नदी ही पूरस्थितीमध्ये या ठिकाणी निर्माण झाली आहे. मागील काही दिवसांमध्ये भीमा नदीला पूर येऊन गेला होता, त्याचे पंचनामे होऊन आणखीन काही शेतकरी कागदपत्र जमा करतायत. तोपर्यंत आता उजनी धरणातून पुन्हा एकदा सव्वा लाखाचा विसर्ग आल्यानं भीमा नदीकडचा जो शेतकरी आहे तो शेतकरी हवालदिल झाला आहे. त्याच पद्धतीनं माण नदीला सुद्धा या ठिकाणी पाणी आलं आणि त्याचा परिणाम सुद्धा हा उजनी धरणाच्या फुगवट्यावरती होतोय. त्याच पद्धतीनं संगम मार्ग सुद्धा जो काही विसर्ग होतोय त्यामध्ये सुद्धा वाढ होते. एकंदरीतच भीमा नदीकाठी आता पूरस्थिती निर्माण झाली असून भीमा नदीकाठचा शेतकरी हा हवालदिल झाला आहे. त्या शेतकऱ्यांना आता काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. एकंदरीत उजनीतली आवक वाढल्यामुळं उजनीतला हा विसर्ग वाढवला जातोय. उजनीतला जर विसर्ग आणखी वाढवला गेला तर त्याचे अपडेट आपल्या या Parivartan Newsच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.